आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Malshiras तालुक्यातील वेळापूर आणि माढा तालुक्यातील मोडनिंब या दोन ग्रामपंचायतींचे रूपांतर नगरपंचायतीत करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून परिपूर्ण प्रस्ताव नगरविकास विभागाला सादर झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात आणखी तीन नवीन नगरपंचायती तयार करण्यासाठी प्रशासकीय कार्यवाही सुरू झाली आहे. पंढरपूर तालुक्यातील करकंब ग्रामपंचायतीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाला असून हा प्रस्ताव देखील परिपूर्ण करून राज्य शासनाला पाठवला जाणार आहे. जिल्ह्यात सध्या माढा, माळशिरस, अनगर, श्रीपूर, महाळुंग, वैराग आणि नातेपुते या सहा ठिकाणी नगरपंचायत अस्तित्वात आहे. याशिवाय बार्शी, पंढरपूर, करमाळा, सांगोला, अक्कलकोट, मंगळवेढा, मैंदर्गी, दुधनी, कुर्डुवाडी, अकलूज, मोहोळ या अकरा ठिकाणी नगरपरिषद कार्यरत आहे. वेळापूर, मोडनिंब, करकंब येथे नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर जिल्ह्यातील नगरपंचायतींची संख्या नऊवरती तर नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांची संख्या वीसवर पोहोचणार आहे. गावांची वाढती लोकसंख्या, लोकसंख्येला मूलभूत सुविधा देण्यासाठी ग्रामविकास विभागाकडून मिळणारा अपुरा निधी, ग्रामविकास विभागाच्या असलेल्या त्रोटक योजना यामुळे अनेक मोठ्या गावांनी नगरपंचायतींचा मार्ग स्वीकारल्याचे दिसत आहे. गावांचा विकास यासोबत येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील होणारी विधान परिषदेची निवडणूक हे देखील महत्त्वाचे राजकीय कारण मानले जात आहे. करकमचाही प्रस्ताव लवकरच शासनाला पाठवला जाणार आहे. शासनाकडून या तिन्ही नगरपंचायतींच्या स्थापनेसाठी पहिली अधिसूचना काढून त्यावर दावे व हरकती मागवले जाणार आहेत. या दावे हरकतींवर सुनावणी घेऊन शासनाला जिल्हा प्रशासनाला अहवाल सादर होणार आहे. हा अहवाल सादर झाल्यानंतर शासनाकडून नगरपंचायत स्थापनेची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध होईल. या अधिसूचनेनंतर ग्रामप ग्रामपंचायत बरखास्त होऊन काही दिवसांसाठी नगरपंचायतीवर प्रशासकांची नियुक्ती केली जाणार आहे.